आता एक महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता विद्यार्थ्यांसाठी खास विद्यावेतन योजनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, डिप्लोमा धारकांना दहा हजार आणि पदवीच्या विद्यार्थ्यांना बारा हजार विद्यावेतन देणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही खास योजना.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला.